So hello guys, welcome back to my channel. So आज आम्ही जात आहे जंगलात फेरफटका मारायला. सो आपल्यासोबत आहे मलाडकर चेतन आणि
मलाडकर चेतन उर्फ आर कदम.
हा.
आर कदम यूट्यूब चॅनल आहे.
सो आणि रुद्र पण आहे आणि हे सगळी मुलं वगैरे, काका वगैरे आहेत.
हा बघा, हा आंबा आपण आता ह्याच्या आंब्यातले, हे आंब्याचं झाड आहे, त्याचे आपण आंबे उतरवणार आहोत आता.
हा, आंबे तोडतो आम्ही आता.
तुमचा युट्यूब चॅनल आहे काय?
हे बघा, आता हे काका चढतायत वरती आंबे तोडायला. हे बघा.
अंगोळी नाही केलीस ना?
गप.
दे काठी दे.
काठी द्या.
ती काठी दे.
साईडला. हे बघा, इथेच कुठेतरी आहेत. आता बघा, लगेच ह्या फांदीवर आलेत. हे बघा, दिसतंय.
आंबे आहेत तरी कुठं?
हा बघा.
हे बघा, हा एक आंबा भेटलाय आपल्याला.
हे बघ, पडलंय. हे बघा, दोन कैऱ्या पडल्या.
डॅमेज झालाय. सार्थक, इकडे इकडे.
हे बघ, तिकडे एक पडला.
हे बघा, हा एक पडला.
काका, खराब आहे, फेका. खराब आहे.
हे बघा, हा एक आंबा इथे पडलाय आणि रुद्राने इथं उचलला ना.
उचलला.
रुद्र, दाखव आंबा.
हे बघा, कैरी आहे.
कैरी आहे.
अरे काय?
ते बघा, तिथे एक कैरी पडले आणि दाखव.
हे बघा, आपल्याला अजून एक कैरी भेटले. ह्याला झाड आता हिला आपण टाकायचा पिशवी.
हे बघा, एवढ्या कैऱ्या भेटल्यात. बॉटलीच्या खाली पण आहेत. हे बघा, किती आंबे पडले इथं खाली.
एक पिकलेला पण एक आहे.
हा, एवढेच भेटले.
हा एक पिकलेला आहे.
बघू शकता, तर मामा कैऱ्या पाडत आहेत आणि आमच्याकडे एवढ्या कैऱ्या झाल्या आहेत, बघू शकता.
हे बघा, आपल्याकडे हे बघा,
तर आपण हे कैऱ्या आपण आता आणि बारक्याने पण कैरी आणले.
हे बघा, अजून खूप कैऱ्या
बघू शकता किती कैऱ्या झाल्यात आणि काय काय कैऱ्यामध्ये बघू शकता, असे पिकलेले पण आहेत थोडे, ते आपण खाऊ शकता.
केऱ्या.
आणि या कैऱ्याचा आपण आता लोणचा बनवणार आहोत, लोणचा चटपटीत.
अजून एक कैरी आहे.
चटपटीत कैरी. हा पिकलेला आहे, आपण खाऊ शकतो. तुला खायचं तुला? ओके, नंतर खाऊ आपण. आहे तसे पाच सहा कैऱ्या पिकलेल्या आहेत तसे.
लागला मला.
झालाय, पण आपण आता घरी जाऊन मस्त त्याला धुवू बिवू, त्याला धुवून मग आपण मस्त
मनूला डोस भेटला.
बाकीचा आपण खाऊया.
तिथून त्या काका.
ही कैरी आपण बरोबर पिशवीत टाकणार, बघू शकता.
गेली.
ही पहिल्या वेळेस तिथे कैरी पडलेली होती.
आता बघा, इथे पण एक आंब्याचं झाड आहे, तिथे पण आपण जाऊन बघूया, कारण तिथे हा एक आंब्याचं झाड आहे.
टाकीचा आंबा खूप जास्त आहे
बघा. इकडचा व्ह्यू.
आंब्याचे झाड.
आपल्यासोबत आता मित्र आहेत, आपण त्यांचा वलक करून घेऊया. सो हा आहे प्रतीक. आणि इथे बघ अय.
नाही, एकच पडले. मंथन.
हा आहे मंथन, हा आहे आपला मलाडकर चेतन.
मलाडकर चेतन उर्फ आर कदम.
हा, आणि ही आहे अनन्या आणि हा आहे रुद्र. इथे बघ रुद्र.
रुद्र म्हणजे आर कदम.
हा, आणि तो सार्थक. सार्थक, इथे बघ.
ह्या तीन आले. झूम कर ना.
आणि इथे वरती आहेत मामा आणि हा आहे
आपल्याकडे अजून तीन कैऱ्या आल्या.
हा आहे सार्थक आणि ही आहे मनस्वी.
आंबे, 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 आंबे.
हे असे असे.
इथून सुरुवात केलेली आंबे तोडायला आणि ते काका बघा कुठे पोचले आहेत. तिथे दिसतंय तुम्हाला.
नाही बाबू, लागेल.
हे बघा इथे आहे. बघता बघता केवढे आंबे झाले बघू शकता, I mean कैरी.
परत ये, परत ये. घेऊन ये. बोल, किती आंबे सारे कैरी आणले बोल.
केवढे सारे कैरे भेटलेत आम्हाला. अजून आम्ही त्याला पिशवीत टाकतो. पिशवीत टाक ना. ऐका, हे बघा, हे ह्याच्या टकल्यालाच लागला सीधा आणि ह्याच्या एक बोचाला लागला.
<laughs>
पागल पायाला लाग. हे बघा, आपल्याला परत आंबा एक कैरी भेटली.
हा आपल्याला जसं पाहिजे तसं आलंय.
हे बघा केवढे कैऱ्या भेटले.
हा मा.
हे बघा, मस्त कैरी भेटले.
माझे पण एक फोटो काढ.
पडला बाई.
हा.
चल.
आपण आता एकदा खाऊन बघूया कसा टेस्ट आहे त्याचा. ही पिकलेली आहे.
गोड आहे ना?
हा, गोड आहे रे, भारी आहे.
ते वेगळा वास घेतले.
हे बघा, आपल्याकडे खूप सारे कैरे आले.
ते बघा, त्यांनी पण आणलंय.
हे बघा.
उधर आहे गे.
म्हणून माझे फोटो घे एक.
हिला नको घेऊ.
हा, खूप आहे इथे. ठीक आहे सार्थक.
जाऊन दिलं बोलतो चालेल.
खाऊया
हा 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 एक मी खातो.
इकडे घे बाहेर. सारे कडिया काढल्या. कडिया कडिया कडिया.
कैऱ्या. कैऱ्या. इथे बघ रुद्र.
ए, कॅच आली मला.
हा पण एकदम पक्का आहे, गोड आहे हा.
ए, चला चला. ए, चला लवकर.
हा बघतो.
थांब. हिला एवढी थैली भरली.
हे बघा, मी आता खाऊन बघते हा आंबा.
ए, गाय आली खाली.
ठीक आहे, हा गोड आहे.
खरंच गोड आहे.
गोड आहे.
गोड आहे.
बाबा, हा फोडायचा आहे मला.
चीक नाही काढली.
कच्चा आहे तो.
गोड असून निघणार.
गोड होता.
बस.
ह्या साईडला तर आंब्याची बारिश होते खरंच. आता व्हिडिओ पॉज करायच्या आधी खूप सारे इथं आंबे पडलेले. हे बघा, एक इथं आहे, एक तिथं आहे, एक त्या साईडला आहे. तर खूप सारे पडले हे बघा.
आपल्याला.
हे बघा, रुद्राने पण किती सारे जमा केलेले आहे.
बस भरायला आली पिशवी.
हे बघा.
आंबा होते, मग पिशवी भरून जाईल.
रुद्राने पण किती सारे आंबे घेतले हातात आणि ही पुरी बॅग भरले.
भरले ना, अर्धी आहे.
हा, भरले बघ.
ए चल प्रतीक आणायला.
हे बघा, खूप सारे पडतात इथं. हे बघा, आंब्याची बारिश होते.
खालती गेला.
हे बघा.
कबे खालती गेले.
तो बघ, एक तिथं आहे. हा बघ बघ. हा बघ.
खालती गेला सार्थक. बघ ए.
हा बघ, लागला.
इथनं गेला.
हे बघा, खूप सारे पडतात इथं.
कैरीची
हे बघा.
कैरीचा पाऊस मस्त आहे ना, कैरीचा पाऊस. हे बघा सार्थक.
प्रतीक, प्रतीक, ऐक ओय, पिशवी आणजा घरात ना. पिशवी फुल भरली बघा.
सार्थक.
नको, तू काम करतोय, जा तू एकटा.
जा. हा पूर्ण.
हे बघा, अण्णाला एक पिकलेला आंबा भेटलाय.
शकता, पूर्ण पिकलेला आहे.
हा.
हे घे, हा खा.
भारी, आपण सर्वांनी पिकलेला आंबा. अयो, पकड. खा खा तोंडात टाक. कसं आहे रुद्र?
मस्त, एकदम गोड आहे.
दाखव ना आम्हाला कसं आहे.
येता मामा खाली.
पुरा येल्लो येल्लो.
हे बघा.
हा फेवरेट कलर आहे.
कसं आहे?
आता बघा, हे काका खाली उतरतायत.
अरे.
हे बघा, आता कसे उडत आहेत.
कसा?
खांदा दे.
कांदा देऊ.
इथं उतरायला काय हायच नाही.
आता तुम्ही वाचा.
सो मी डोक्याला असा हा कपडा घेतलेला आहे, तर ऊन एवढा आहे, सो तुम्ही विचार नाही करू शकतात. आता वाजले आहेत I think 12 वाजले असतील आणि अजून दुपार बाकी आहे. हे बघा, आता हे काका खाली उतरलेत.
माझ्या घेतली.
बोल बाजाला.
इथं गेलेलो.
सो हा आहे जितू दादा.
पिक पण आहेत. भाई, ते पिकतोय आंबा.
हा किती गोड आहे.
हा, वरती ह्याच्यापेक्षा लांबी आहे.
मग घरी चल गिरधर.
ही बघा, ही आहे मा.
चला घ्या आता.
चला.
आणि हा आहे जितू दादा.
मी बोला काय बोलतो, चला बोला चल दोन चार आंबा आणू.
ए.
चल तू आता एवढं. अरे ते घेता येत नाही रे, हा संपला.
सो आता आपण जात आहे घरी. आपली बॅग भरली. सो आता आपण जाऊया घरी.
चल घरी, आपला हाय आंबे कसं.
घरी बघूया, पिकलेले असतील तर आपण नक्कीच कापूया आंब्यांना, पिकलेले असतील तर. आणि जर चुपायचे असतील तर चुपूया. सो बघा ऊन किती आहे. आम्ही जातो आता घरी. हा बघा रुद्र पण आहे इथं, दादा पण आहे, आंबा खातोय. सगळे निघतात आता घरी. नशीब आपण 2च्या आसपासच्या टायमाला नाही आलो. जर आपण 2च्या आसपासच्या टायमाला आलो असतो तर नक्कीच आपण मेलो असतो, I mean करपून निघालो असतो. सो आता हा आहे रस्ता, आपण ह्या रस्त्यातून जातो आता घरी. आपला तिथं आहे, ह्या घराच्या बाजूच्या बाजूला आपला घर आहे. सो हा बघा रुद्र, हा बघा आपला घर आला, तिथं आहे आपलं घर. पुरी बॅग भरली. आपण इथं पुढं जंगलात पण जाणार होतो पण नाही गेलो, कारण इथंच एक आंब्याचं झाड होता म्हणून आपण तिथं गेलो.
1.5 लाख बोलतो गोष्ट वेगळी.
चला बघूया आता.
ए चल, मला मोबाईल चालत पण नाही ना.
एकच आली होती.
थंड आहे. पिकलेलं पण खाल्लेले लोक.
हा भाई, पोरांच्या हाऊस करून टाकली.
हा.
ही बघा, ही आहे मलाटकर चेतनची बायको म्हणजे काकी, आणि इथं मटकी बनवते. मस्त झाले.
चुलीवर.
हा चुलीवर मस्त बनले. मला मटकीची भाजी,
मस्त बनले, खाऊन बघितलं मी मस्त.
मला मटकीची भाजी आवडते म्हणून मी बोलते.
कुठं म्हणजे काय मसाल्यामध्ये चालू होतो.
हे बघा आता आम्ही मीठ मसाला लावून खात आहे.
हा.
आता आम्ही इथं कैरी खात आहे. अर्धे संपलेले पण आहेत, बुक्कड लोक खातात.
मस्त आहे.
आई तुला बुक्कड बोलली.
तू घेऊन जा.
सो बघा,
तू परत संध्याकाळी आल्यावर परत का बनव.
ती भुकट.
हे बघा
पिशवीतले पण दाखव.
ए ले मार खाशील पण.
छान आहे.
हम्म.
तिखट आहे पण छान.
हो तिथे तो झाड.
कापून देऊ. चला बाजू आता प्रोफेशनलला कापून द्या.
जेवण दे.
हे सगळे खाताय.
मी पूर्ण साल काढतो ते.
हा.
अखंड.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूया आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
कार्टनसोबत.